नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीचे तीन हप्ते एकत्र येणार आहेत. जे काही शेतकरी नमो शेतकरीचा आठवा हप्ता बाकी होता, त्याचबरोबर इतर तीन हप्ते येणार आहेत. कोणते हप्ते नाहीत संपूर्ण माहिती पहा. त्याचबरोबर एकदा सहा हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. पण जर तुमचे हे काम अपूर्ण किंवा जे काय करायचे असले असतात ते जर केलेले नसतात तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. त्याचबरोबर इथून पुढे समोरचे हप्तेसुद्धा मिळणार नाहीत. त्यामुळे संपूर्ण माहिती पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी राबविण्यात येत आहे, त्या नमो शेतकरीचे जे काही हप्ते तुम्हाला मिळत आहेत, आतापर्यंत तुम्हाला सात हप्ते यशस्वी मिळालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, जो काही आठवा हप्ता होता पी एम किसानच्या एकवीसव्या किस्तीसोबत मिळायला पाहिजे होता, पण मिळालेला नाही. त्यामुळे आता आठवा हप्ता हा लवकरात लवकर मिळणार आहे, तारीख जाहीर करण्यात आली. आता ही काय तारीख आहे संपूर्ण व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, कारण की व्हिडिओ संपूर्ण पहा. समजात पहिलं म्हणजे की शेतकरी मित्रांनो, पी एम किसानपासून देशातील अडीच लाख शेतकरी अपात्र करण्यात आहेत व त्याचबरोबर महाराष्ट्रातील साठ लाख नमो शेतकरीसाठी अपात्र करण्यात आले आहेत आणि पी एम किसानसाठी. आता हे साठ सॉरी साठ लाख नाही साठ हजार हे शेतकरी कोणते असणार आहेत? साठ हजार तर हे साठ हजार शेतकरी जे काही शेतकरी आपले कागद अपूर्ण राहिले असतात किंवा जे काही लँडची प्रॉब्लेम आले तिच्यामुळे असतात किंवा जे काही फार्मा I D आहे तिच्यामुळे असतात, हे असे दोन तीन कारण आहेत जे की कसे तुम्ही याच्यावर इलाज काढून तुमची जी काही पी एम किसान नमो शेतकरी पुन्हा सुरुवात करून तुमचे हप्ते एकत्र खात्यावर पडतात याची काळजी म्हणजे की संपूर्ण माहिती पाहून घ्या. समजात पहिलं म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ज्या कुटुंबातील म्हणजे की प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक शेतकरी व्यक्तीच्या नावावर कुटुंब शेती असती. दोन हजार एकोणीस साली प्रत्येक जे काही शेती नावावर असले शेतकरी आहेत ते नमो शेतकरीसाठी पी एम किसानसाठी पात्र होते. पण शेतकरी मित्रांनो, काळामान बदलता बदलता आता दोन हजार पंचवीस आहे, तर येत्या काही दिवसामध्ये सव्वीस पण लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही बदलत्या युगामध्ये नमो शेतकरी असो, पी एम किसान किंवा इतर कोणत्या योजना असो, त्याची छाटणी करण्यात आली आहे. म्हणजे की प्रत्येक कुटुंबामध्ये फक्त एकच शेतकरी पात्र राहणार आहे, तो म्हणजे कुटुंबाचा प्रमुख मुखिया. शेतकरी मित्रांनो, आता एकच शेतकरी पात्र राहणार, बाकीचे अपात्र करण्यात येणार. त्यामुळे शेतकरी बरेचसे अपात्र झाले आहेत, काही हप्ते त्यांना मिळाले नाहीत. त्यानंतर काही शेतकऱ्यांचं काय झालं आहे, ते पात्रता म्हणजे की पात्र या श्रेणीत येत आहेत तरी पण त्यांची जी काही फार्मा I D आहे ती काढलेली नाही. फार्मा I D नसेल तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे फार्मा I D अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं काम म्हणजे की जे काही तुम्ही शेतकरी असण्याचं ओळखपत्र आहे म्हणजे की शेती, ही शेतीची जी काही तुम्ही सात बारा नमो शेतकरीसाठी पी एम किसानसाठी लावलेली आहे ती अपडेट म्हणजे की सातबारा होर्डिंग जी काही आपण लावली आहे ती अपडेटला आलेली असती, म्हणून ते याची प्रॉब्लेम येत आहे, शेतीची प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची प्रॉब्लेम पण दुरुस्त करायची आहे तहसीलमध्ये जाऊन. त्यानंतर तिसरे म्हणजे आणि महत्त्वाचं, आधार कार्ड के वाय सी आणि ते बँकला लिंक नसेल तर तुम्हाला कोणतेच पैसे येणार नाहीत, कारण की जे काही डी बी टीद्वारे पैसे मिळतात ते तुमच्या खात्यावर आधार कार्डद्वारे पाठवण्यात येतात एका सुई. त्यामुळे हे कामं करून ठेवायचे आहेत. आता शेतकरी मित्रांनो, येऊया मेन मुद्द्याकडे. तीन हप्ते एकत्र का मिळणार आहेत? काही शेतकऱ्यांचे शेतकरी मित्रांनो सातवा हप्ता बाकी आहे, आठवा हप्ता बाकी आहे. काही शेतकऱ्यांचे पाचवा हप्ता बाकी आहे, सहावा हप्ता बाकी आहे. अशा प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्याचे इथून मागचे हप्ते बाकी आहेत आणि त्यांनी हे कामं दुरुस्त केली, फार्मा I D काढली, हे केली, त्यानंतर त्यांना एकत्र तीन हप्ते मिळणार आहेत सहा हजार रुपये. अशा प्रकारची ही माहिती आहे. आता शेतकरी म्हणतात हप्ता कधी मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्येच तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. म्हणजे की जानेवारी महिन्याला सुरुवात झाली की तुम्हाला हा नमो शेतकरीचे तिन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत, ते बी सहा हजार रुपये. ही माहिती तुमच्या मित्रांना, पाहुण्यांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण ते आधी भूलचूक काय झाली असेल तर माफ करा, कमेंटमध्ये सांगा, इथून पुढे नक्कीच सुधारू. धन्यवाद.